नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वपूर्ण धार्मिक परंपरा जाणून घेणार आहोत. ती म्हणजे विठोबाच्या म्हणजेच विठ्ठलाच्या कपाळावर काळा टिकला लावण्याची परंपरा का आहे? विठ्ठलाच्या कपाळावर माती का लावली जाते? काळा टिकला लावण्याचे एक प्रमुख कारण म्हणजे पापांचा शमन. हिंदू धर्मानुसार काळा रंग हा अंधकार आणि नकारात्मकता यांचा प्रतीक आहे. विठोबाच्या मूर्तीवर काळा टिकला लावल्याने भक्ताच्या जीवनातील पापाचा नाश होतो आणि त्याला धार्मिक शुद्धता आणि शांती प्राप्त होते. विठोबाची कृपा. विठोबा हे भक्तांचा रक्षण करणारे आणि त्यांच्या पापांचा नाश करणारे देवते मानले जातात. त्यांच्या मूर्तीवर काळा टिकला म्हणजेच ती माती त्या लावल्याने भक्तांना विठोबाची विशेष कृपा मिळण्याची आशा असते. हे कसे म्हणजे अनेक भक्त, लाखो भक्त वारीमध्ये असतात. त्या सर्वांना एकेकाने बारीने लागावं लागते. तर त्या बारीमध्ये तिथे जेव्हा जेव्हा त्या मंदिरात सगळे भक्त येतात, त्या भक्तांच्या पायाखालची माती ही झाडून एकत्र केली जाते व त्यामध्ये त्या मातीमध्ये चंद्रभागेच्या नदीचं पाणी मिसळून, अबीर मिसळून तो विठ्ठलाच्या कपाळावरती काळा टिकला लावला जातो आणि हे एक प्रकारचे त्यांच्या जीवनातील सर्व अडचणी आणि संकटांना दूर करतो. तिसरं म्हणजे मानसिक शांती आणि रक्षण. काळा टिकला लावल्यामुळे मानसिक शांती मिळवण्याचा विश्वास आहे. चंदनाचा किंवा टिकल्याचा उपयोग केल्याने नकारात्मक विचार, तणाव आणि चिंता दूर होतात. हे भक्ताला मानसिक शांतता, ऊर्जा आणि सकारात्मकता देतो. सांस्कृतिक आणि पारंपरिक महत्त्व. हा परंपरेचा भाग आहे जो पंढरपूर सारख्या पवित्र स्थळावर आणि इतर धार्मिक स्थळावर प्रचलित आहे. येथे भक्तांचे एक प्रकारे विठोबाशी एक गहिरं नातं जोडलेलं आहे आणि त्या नात्याचा आदर म्हणून हे टिळे लावले जातात. विठोबाच्या कपाळावर काळा टिकला लावण्याचा अर्थ आहे भक्तांच्या पापांचा नाश, विठोबाच्या कृपेची प्राप्ती आणि विठोबाची भक्तावर ममता, दया आणि भावना आणि जीवनात शांती व समृद्धी मिळवणे.